तर इकडं काम चालू आहे मंडळी. जे आपण किल्ल्याचं जो बुरुज पाहिला ते ह्या काळ्या दगडांपासून बनवलेलं आहे. हो काय, आपल्याकडे जे दगड आणतात ना काळे, असेच आहे तिकडे सुद्धा. त्या काळ्या दगडांचं असं काम, आकार द्यायचं काम चाललं. हो बाबा नमस्कार. बोलो जय जय श्री. संपूर्ण काळ्या दगडांचं काम ना, असं तोडून दगड आणले जातात आणि बोलो जय श्रीराम अयोध्या. बोलो जय जय श्रीराम. हरे राम. त्या बुरुजावरती पण जायचं आहे आपल्याला. आणि हरे राम बोलो जय जय श्रीराम.